कुर्ल्यातील पर्यटकांचा माथेरानमध्ये अपघात, कार कोसळून चार जण जखमी. कुर्ला येथील पर्यटक आपल्या वाहनातून माथेरान घाट चढत असताना पिटकर पॉइंट येथील वळणावर समोरून आलेल्या वाहनाला पाहून चालकाचे नियंत्रण सुटले आणि रस्त्याच्या कडेला सुरक्षा रेलिंग नसल्यामुळे कार थेट दरीच्या बाजूला पडून वळणाच्या रस्त्यावर आदळली. या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले असून श्रीधर साळुंखेसह सोहेल शेख, अहमद खान आणि आकाश गायकवाड जखमी झाले आहेत. यावेळी स्थानिक वाहन चालकांनी सर्व जखमींना बाहेर काढून नेरळ येथील शिवाळे रुग्णालयात दाखल केले. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.